हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सध्या बघा सगळीकडेच आपण पाहतोय की शाळांमध्ये गेट टुगेदर ठेवलं जातं. म्हणजे आपल्या ज्या शाळामध्ये आपल्या जी बॅच होती, म्हणजे एटीजची बॅच, नाईन्टीजची बॅच वगैरे असं एक गेट टुगेदर ठेवलं जातं. जेव्हा त्या त्या वर्षात जी जे स्टुडंट्स तिथे होते, जे विद्यार्थी होते, त्यांना सगळ्यांना एकत्र बोलवलं जातं आणि म्हणजे त्यांच्या भेटीगाठी होतात. तर खूप चांगली गोष्ट या निमित्ताने आपल्याला जे आपले फ्रेंड्स असतात, ज्यांचा कॉन्टॅक्ट आपल्याकडे नसतो, म्हणजे कसं होतं, पहिली ते दहावीपर्यंत वगैरे आपल्या म्हणजे जे स्टुडंट्स म्हणजे जे आपले फ्रेंड्स असतात ते आपल्यासोबत असतात, आपल्याला माहिती असतं कोण काय करते, कोण काय करते. पण दहावीनंतर जे आपले सगळे फील्ड असतात त्या चेंज चेंज होऊन जातात. काही जण आर्ट्स घेतात, काही जण कॉमर्स घेतात, म्हणजे त्यावेळेस असं असायचं. काही जण सायन्स घ्यायचं, काही जणांचा डिप्लोमा असायचा किंवा कुठली तरी वेगळीच फील्ड व्हायचं. काही जणींचं तर पटकन लग्न पण होऊन जायचं. तर अशा सगळ्यांमुळे पुढे आपलं कॉन्टॅक्ट्स राहत नाहीत. आणि हे जे शाळांनी आता काढलेलं आहे गेट टुगेदर, ज्याच्यामुळे आपले जुने फ्रेंड्स आपल्याला भे भेटतात, मित्र असतील, मैत्रिणी असतील, सगळेजण एकत्र भेटतात. टीचर्स जे आपले आहेत ते पण भेटतात आणि खूप छान वाटतं. आमच्याही स्कूलचं झालं होतं, पण मला जायला भेटलं नाही. म्हणजे मी बाहेर गेले होते आणि नंतर मला कळालं की ते होऊन गेलं. पण आता सध्या आपण पाहतोय तर बऱ्याच ठिकाणी असं चालू आहे, प्रत्येक शाळांमध्ये ऑर्गनाईज केलं जातं. आणि आपल्याच नाही, इव्हन आपल्यापेक्षा पण जे एजेड लोक आहेत, म्हणजे आपल्या आईच्या वगैरे वयाच्या ज्या आहेत ना, त्यांच्या पण शाळांमध्ये हे सगळं केलं जाते. आणि खूप जुनी जुनी लोकं जे आहेत, जुने सगळे आपले फ्रेंड्स, ते सगळे आपल्याला भेटत आहेत. तर ह्या गोष्टीचा खूप आनंद पण होतो. पण प्रत्येक गोष्टीचे जसं फायदे आहेत तसे तोटे पण आहेत, म्हणजे ते बघण्यात आले आहेत माझ्या, आणि तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, शाळेकडून आपल्याला एक मेसेज येतो आणि म्हणजे असं कळतं की इथे गेट टुगेदर आहे, मग आपण जातो, सगळ्यांना भेटतो वगैरे. तर याचे फायदे काय आहेत ते आपण पाहून घेऊया. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आपले जुने फ्रेंड्स असतात ते आपल्याला भेटतात, गाठीभेटी होतात आणि कोण काय करते, कोण काय करते हे सगळं आपल्याला समजतं. आणि तिथून पुढे म्हणजे आपले सगळे फ्रेंड्स आपल्याला भेटल्यानंतर आपण आपल्या ते कॉन्टॅक्टमध्ये राहतात. आणि आता कसं झालं, व्हॉट्सअप आहे, सोशल मीडिया वगैरे सगळं, फेसबुक हे ते, त्याच्यामुळे म्हणजे एक कॉन्टॅक्ट आपला नेहमी राहतो आपल्या फ्रेंड्ससोबत. तर हा झाला एक चांगला फायदा. टीचर्स भेटतात, ते एक दुसरा चांगला फायदा आहे. आणि स्पेशली मुलींच्या बाबतीत कसं होतं की मुली लग्न करून दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी म्हणजे गेलेल्या असतात. मुलं तरी त्या त्या एरियात राहतात, काही जण शिफ्ट होतात, पण मुली बऱ्याचदा ते ते म्हणजे शहर सोडून बाहेर गेलेले असतात किंवा आउट ऑफ कंट्री पण गेलेले असतात. तर त्या सगळ्या एकत्र येतात, भेटतात, तर ती एक चांगली गोष्ट आहे. आणि डिसॲडव्हान्टेजेस किंवा थोडेसे निगेटिव्ह पॉईंट्स जर काय आहे ते म्हणाल तर काय होतं सांगते की एका आता प्रत्येकाचं नशीब कसं असतं आपण सांगू शकत नाही. म्हणजे त्याच्या नशिबात काय आहे, तो शाळेत असताना कसा होता आणि नंतर त्याच्या लाईफमध्ये काय चेंजेस होतात, हे सगळं म्हणजे खूप वेगळा विषय आहे. प्रारब्ध म्हणूया किंवा त्यांची मेहनत किंवा काय म्हणूया. तर काय होतं, आपल्या वर्गात जर एखादा विद्यार्थी खूप हुशार असेल आणि खूप म्हणजे चांगलं पैकीच्या पैकी मार्क असतील, राहायला एकदम छान डिसिप्लिन वगैरे आणि शिक्षकांचा खूप फेवरेट असं एखादी व्यक्ती असते, एखादा विद्यार्थी असतो आपले मित्रमैत्रीण आणि नंतर आपण जेव्हा त्यांना भेटतो ना गेट टुगेदरला, तेव्हा कळतं की त्यांनी लाईफमध्ये इतकं काही अचीव नाही केलं, म्हणजे इतकं काही स्पेशल नाही, ॲव्हरेजच त्यांचं लाईफ आहे. आणि एखादी व्यक्ती अशी असते, एखादी मित्रमैत्रीण आपले असे असतात की ते शाळेमध्ये खूप म्हणजे ढ म्हणूया आपण किंवा इतकं ते ॲक्टिव्ह नसतात, पार्टिसिपेशन नसतं कशामध्ये आणि ती व्यक्ती आज कुठेतरी चांगल्या पोस्टवर आहे किंवा वेल सेटल्ड आहे. हे जेव्हा आपल्याला कळतं ना, तेव्हा आपल्या मनात कुठेतरी असं होतं की अरे हे तर असे होते आणि हे आता ह्या या म्हणजे कळतंय ना तुम्हाला की हे या या पोस्टवर होते आणि हे तर शाळेत असताना कसे होते आणि आज ते कुठले कुठल्या कुठे आहेत. आणि काही जण आहे की ते डिझर्व करतात पण ते अजूनही तिथे नाहीत. तर यामुळे कुठेतरी ना ईर्ष्या निर्माण होते, म्हणजे एकमेकांबद्दल ना अरे हिचं असं झालं किंवा त्याचं तसं झालं, माझं नाही झालं, ही अशी एक ईर्ष्या किंवा द्वेष भावना एक आपल्या मनामध्ये निर्माण होते आणि त्यामुळे कुठेतरी आपण स्वतःला गिल्टी फील करतो आणि स्वतःला लो फील करतो की अरे आपल्याला तर काहीच करता आलं नाही आणि तर किती काही काय करून केलं, म्हणजे करून दाखवलं किंवा किती मोठी अचिव्हमेंट केली, आपण तर तसं काहीच नाही केलं. हा कुठेतरी थोडासा आपल्या मनामध्ये विचार येतो, म्हणजे थोडंसं असं म्हणजे प्रत्येकालाच नाही पण काही बाबतीत असं होतं आणि कुठेतरी म्हणजे ते स्ट्रेस घेतो ना आपण की आता आपल्याला पण काहीतरी करायचं, आपल्याला पण काहीतरी करावं लागेल, असं कुठेतरी एक स्ट्रेस आपल्यामध्ये निर्माण होतो. ही झाली पहिली गोष्ट. आणि बऱ्याच बघा जे स्वभाव असतात ना व्यक्तीचा, म्हणतात ना मग मेल्याशिवाय तो स्वभाव जात नाही, तर बऱ्याच लोकांचे स्वभाव असे असतात, थोडेसे ॲटिट्यूड म्हणा किंवा थोडासा त्यांना स्वतःला स्मार्टनेस असल्यामुळे थोडासा इगो प्रॉब्लेम वगैरे असं असतं ना, तर तो तसाच असतो स्वभाव. म्हणजे काही दिवसांनी ते आपल्याला कळतं. आता एक दिवस आपण भेटलं आपल्याला सगळं गुडी-गुडी छान-छान वाटतं, पण जेव्हा तुम्ही नंतर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये येता ना, तेव्हा तो जो स्वभाव असतो ना तो बदलला नाही हे आपल्या लक्षात येतं आणि मग कुठेतरी त्याच्यामुळे पण क्लॅशेस होतात. मग एक असतं की फोनवर गॉसिपिंग होणं, ही हिला अशी बोलली तर तो तिला तसं बोलला, असं गॉसिपिंग होतं आणि त्याच्यामुळे कुठेतरी नको ती भांडणं निर्माण होतात. आणि लहानपणीचं कसं असतं की पाच मिनिटात भांडायचं आणि पाच मिनिटात बोलायचं, पण ते मोठ्यापणी तसं होत नाही. ते कुठेतरी मोठ्या लेवलला तो वाद किंवा तो जो त्यांची भांडणं आहे ते जाऊ शकतात. त्यामुळे तो एक निगेटिव्ह पॉईंट आहे आणि कुठेतरी ईर्ष्या एकमेकांबद्दल निर्माण होऊ शकते. तर तसं एक आहे. आणि अजून एक गोष्ट मला खूप महत्त्वाची सांगायची आहे की जे मी आजकाल बाजूला माझ्या आजूबाजूला बघते आणि त्याच्यामुळे कितीतरी म्हणजे संसारांमध्ये हजबंड वाईफमध्ये थोडेसे क्लॅशेस होताना, भांडणं होताना मी पाहिली आहेत आणि म्हणून मी तुमच्यासोबत आज हे शेअर करत आहे. बघा कसं असतं की आपला संसार सुरू असतो आणि कुठेतरी शाळेतून हे इन्व्हिटेशन येतं की तुम्ही गेट टुगेदरला या आणि आपले जुने मित्रमैत्रिणी आपल्याला भेटतात. याच्यामध्ये जर आपल्या मैत्रिणी असतील तर ठीक आहे, पण काही वेळेस जर मित्र पण असतील, म्हणजे एखादी लेडीज आहे, एखादी मुलगी आहे आणि तिचे जुने मित्र शाळेतले हे जर तिला भेटले तर तेवढ्यापुरतं तुम्ही बोलला तर ठीक आहे, पण नंतर काय होतं की आपण ग्रुप बनवतो. म्हणजे आपलं आता आमचं पण असं आहे ना की तुकडी क असं म्हणून एक ग्रुप आहे आपल्या, म्हणजे ह्याला ग्रुप काय वर्गाला आपण तुकडी वगैरे म्हणायचो ना, तर त्या पद्धतीने असे ग्रुप बनवले जातात आणि मग त्या ग्रुपमध्ये मुलंही असतात, मुलीही असतात. आणि असं पण होतं की त्यावेळेस आपण मुलांशी इतके बोलायचो नाही, पण नंतर नंतर ते ग्रुप बनवल्यामुळे मुलांशी इंटरॅक्शन होतं आणि पर्सनल म्हणजे मेसेज पण घेतले, ग्रुप व्यतिरिक्त पण मेसेज हे फोन नंबर्स एक्सचेंज होतात आणि फोनवर बोललं वगैरे जातं. ते कुठेतरी नवऱ्यांना आवडत नाही आणि हे मुलींच्या लक्षात येत नाही. बऱ्याचदा याच्यावरून घरामध्ये भांडणं होतात आणि एक राग असतो नवऱ्याच्या मनामध्ये की ही आता जुन्या मित्रांबरोबर का बोलते किंवा काय, जरी तुमच्या मनात काही नसेल तरी पण तो एक संशयाचा किडा म्हणतात ना, तसा कुठेतरी निर्माण होतो. आणि असं म्हणजे बऱ्याच आमचा जो ग्रुप बनला होता ना त्याच्यात बऱ्याच जणी अशा होत्या की त्यांनी तिथून लेफ्ट केलं त्या ग्रुपमधून, कारण त्या म्हटलं आमच्या नवऱ्याला नाही आवडत की मुलं पण या ग्रुपमध्ये आहेत, तर लेडीजचा असा वेगळा ग्रुप बनवला तर ठीक आहे, पण मुलं पण असतील तशा ग्रुपमध्ये माझ्या नवऱ्याला नाही आवडत किंवा तो म्हटला की असं नाही पाहिजे, झालं गेलं तेव्हाचं तेव्हा तुम्ही शाळेत होता, ते काय सगळं झालं, जुने फ्रेंड जुन्या गोष्टी गेल्या, तर आता तुम्ही ते परत म्हणजे कंटिन्यू करू नका, म्हणजे तो ग्रुप परत वगैरे. लेडीजचा वेगळा बनवला काही हरकत नाही, पण जेंट्स आणि लेडीज सगळे एकत्र असतील तर त्या ग्रुपमध्ये राहायचं नाही, असं स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली होती. तर कुठेतरी असं वाटलं की अरे का तुम्ही मनात असं आणताय, पण त्या गोष्टी कुठेतरी खऱ्या होताना मला आज दिसतायत की काय होतं की आपण बोलत जातो बोलत जातो, एक ॲज अ फ्रेंड आपण बोलत असतो, पण नंतर कुठेतरी काय असं घरात काही प्रॉब्लेम झाले आणि ते आपण शेअर केले तर त्यावेळेस त्या दुसऱ्या व्यक्तीकडून आपल्याला सहानुभूती भेटते, सिंपती भेटते आणि मग असं वाटतं की अरे हा मला इतका समजून घेतोय आणि माझा नवराच मला समजून घेत नाही, तो माझ्यावर संशय घेतोय. तर या गोष्टीमुळे आपल्या कुठेतरी जास्त विश्वास त्या दुसऱ्या व्यक्तीवर होतो ना, आपण आपल्या नवऱ्यावर भांडतो, चिडतो की तुम्ही असं का करता, आणि याच्यामुळे कुठेतरी आपल्या संसारात क्लॅशेस होतात आणि हे होताना मी पाहिलं आहे. कारण आपल्याला असं वाटतं की अरे ॲज अ फ्रेंड मी बोलते तर तुम्ही का डाऊट घेताय वगैरे, की पण तसं नसतं. हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे स्त्रियांनी, म्हणजे मुलींनी लक्षात ठेवायला पाहिजे की कुठेतरी त्यालाही भीती असते नवऱ्याला की अरे हे परत सगळं म्हणजे मागचं सगळं फ्रेंड्स किंवा मित्र हे ते ह्याच्यातमध्ये जास्त अटॅच नको व्हायला, यासाठी तो हे बोलत असतो. आता काही जण याला ॲग्री नाही करणार, पण असं होऊ शकतं. त्यामुळे आपल्या ज्या मुली आहेत त्यांनीच आपली जी लिमिटेशन्स आहेत त्या लक्षात ठेवल्या पाहिजेत. म्हणजे आता बघा, जे झालं ते झालं, ते ते म्हणजे मागचं मागे. आता जो आपला संसार सुरू आहे तो आपल्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे, आपला नवरा आपल्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे, ना की तो दुसरा व्यक्ती जो आपला भूतकाळात होता किंवा ॲज अ फ्रेंड आहे, तर त्याला किती महत्त्व द्यायचं आणि आपल्या संसाराला किती महत्त्व द्यायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि याच्यात जर कुठे गफलत झाली तर संसार मोडायला पण वेळ लागत नाही. त्यामुळे या गोष्टींचं भान आपण ठेवलं पाहिजे. भले तुमच्या मनात काही नाही असं नाही, पण तरी पण एखादी गोष्ट जी घडून गेली आहे किंवा ते भूतकाळात घडलेलं आहे त्याला किती महत्त्व द्यायचं आणि त्याच्यामुळे जर आपला वर्तमान काळ जर बिघडत असेल तर नक्कीच त्या गोष्टीपासून थोडंसं लांब राहिलेलं बरं असं मला वाटतं. त्यामुळे आता बरेच जे कॉन्टॅक्ट्समध्ये येतात, ग्रुप बनतात, तर ते चॅटिंग वगैरे होतं, तर या सगळ्यांना थोडंसं कमी महत्त्व देऊन आपलं जे आता संसार आहे तिकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे प्रत्येक स्त्रीने की प्रत्येक मुलीने. आता ह्या सगळ्यामध्ये मी ते गेट टुगेदरला जबाबदार धरणार नाही, कारण की ती एक चांगली गोष्ट आहे. प्रत्येक गोष्टीचे चांगले वाईट म्हणजे परिणाम असतात. त्यामुळे चांगली गोष्ट म्हटलं आता टी व्ही आहे, मोबाईल आहे, त्याच्यावर तुम्ही चांगलं घेण्यासारखं बघितलं तर खूप चांगलं ज्ञान पण आहे आणि वाईट बघितलं तर ते पण आहे. त्यामुळे आपण काय घेतो त्याच्यातून हे आपल्यावर आहे. म्हणून जरी गेट टुगेदर असलं तरी त्याचा किती म्हणजे त्याच्यात किती इन्व्हॉल्व्ह व्हायचं किंवा तो नंतर किती कंटिन्यू करायचं त्याला हे आपण ठरवलं पाहिजे. तर जर त्याच्यामुळे आपला संसार जर मोड मोडकळीस येत असेल तर ते न केलेलंच चांगलं. तर आजकाल मी बघितलं आहे, माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत आणि त्या असं होतं ना की तेव्हा जेंट्सबरोबर म्हणजे मित्रांबरोबर बोललं जायचं नाही, पण आता तसं नाही आहे. आता मोठे झाल्यामुळे ते ग्रुपमध्ये चॅटिंग पण होते, सगळं होतं आणि तिथून कुठेतरी दुसरा जर एखादा बॉयफ्रेंड असेल, एक्स बॉयफ्रेंड वगैरे, शाळेत कोणाशी बॉयफ्रेंड असेल तरी लायकिंग असेल, असं वगैरे असेल आणि ते जर कंटिन्यू झालं तर त्यामुळे तुमचा संसार खरंच म्हणजे डिवोर्सपर्यंत अगदी जाऊ शकतं. तर या गोष्टी सगळ्या आवर्जून लक्षात ठेवायला हव्यात. समाजात आजकाल आपल्याला बऱ्याच ठिकाणी असं पाहायला भेटतंय आणि त्यामुळेच म्हटलं तुमच्यासोबत मी हे शेअर करते. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे माझे विचार आहेत, सगळ्यांना पटतील असं नाही. काही जण म्हणतील की त्यात काय बोललं तर काय झालं वगैरे असं, पण जर ती गोष्ट आपल्या संसाराला घातक असेल तर मग थोडंसं आपण त्याच्यापासून लांब राहिलं तर ते आपल्यासाठी, आपल्या संसारासाठी, आपल्या मुलांसाठी चांगलं आहे. आणि प्रत्येकच नवरा असं नाही की तो संशय घेतो म्हणून किंवा काय असं, पण काहींना नाही आवडत तर आपण ती गोष्ट न केल्याने जर आपला संसार नीट सुखाचा होणार असेल तर ठीक आहे ना, थोडंसं लांब राहिलं तर काय हरकत आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की हे गेट टुगेदर असेल तर तिथल्या तिथे आपण तो म्हणजे विषय तिथे संपवावा किंवा तो जास्त वाढवू देऊ नये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला असे काही अनुभव आले असतील तरी कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.